अठ्ठावीस मार्चला माननीय पालकमंत्री महोदयाचा हा दुसरा जनता दरबार आहे. मागे वीस किती वीस ना वीस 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 फेब्रुवारीला जो पहिला जन जनता दरबार झाला होता त्याचाच एक फॉलोअप किंवा अजून लोकांना संधी मिळून हा दुसरा जनता दरबार अठ्ठावीस तारखेला ठेवलेला आहे.
वीस
आपल्या नेहमीच्या म्हणजे मागच्या वेळेसही आपण पाहिलेलं आहे सगळ्यांनी की तोच सिस्टीम राहणार आहे खाली अर्ज घेण्यासाठी. फक्त यावेळेस असं करा, पहिल्यांदा जो नऊ वाजतापासूनचे लोक
आणि ते पण ठेवतो सर, पण आपण एक दिवस आधी ठेवतो. काय होतंय, त्या दिवशी गर्दी होते आणि मग हा
नऊ वाजताचा टायमिंग देऊ आणि आठ वाजतापासून system in working place ठेवा.
हो. Exactly sir. बरं होईल ते लोकांच्या अंगावरी पडेल तीच वेळ आहे तीच.
दोनदा यायची गरज नाही का मग?
नऊ वाजता हां दोनदा
हां, दोनदा यायची गरज. सकाळी लवकर ठेवलं तर.
सकाळी लवकर ठेवूया.
हो सकाळी नऊ नऊ वाजेपासून ठेवा, पण आपली सिस्टीम त्याच्या आधीपासून कार्य.
हा आ- आठ आठ वाजता
तर आपले नऊ वाजता नऊ ते अकरापर्यंत आपण अकरा अकरा वाजता माननीय पालकमंत्री महोदय येतील. त्याचबरोबर काही उद्घाटन आहेत ते करतील. त्याचबरोबर आमचा एक दुसरा एक समाधान म्हणजे हे तर जनता दरबार झाला झाला त्याचबरोबर एक समाधान शिबिर पण आम्ही आयोजित केलेलं आहे खाली. त्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे जनता शासन आपल्या दारी जसं विविध लाभार्थ्याचं लाभ त्याला दिले होतं, तसा ज्या काही आता ह्या काही दिवसामध्ये ज्या इंडिव्हिज्युअल बेनिफिशरीच्या ज्या स्कीम्स आहेत त्याचं जे वाटप आहे
इधर आहे.
हॉल टाकून महसूल विभागाचा असेल, जिल्हा परिषदच्या असतील, विशेषतः कामगार विभागाचे बरेचसे लाभार्थी आहेत की त्यांना नव्याने जे किट्स आलेले आहेत ते वाटप करतो आहे. बाकीच्या वेगवेगळ्या स्कीम्सच्या वेगवेगळ्या स्कीमखाली जे काही दाखले असतील याचा पण लाभार्थ्यांना वाटप करण्याचा एक हे आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जो आता मागच्या वेळेस पाच सातशे एकोणसाठ जे काही अर्ज होते, आता आमच्या याच्याप्रमाणे एकशे पासष्ट अर्ज निकाली निघालेले आहेत आणि शिल्लक अजून पाचशे चौऱ्याण्णव आहे. तो अठ्ठावीसपर्यंत हा आकडा परत जास्त
जास्त जास्त निघालेले आहेत. आपण आता स्प्रेडशीट शेअर केली सर सगळ्या विभागांना, त्यांना प्रत्येक अर्जाचं भरायला लागलं डिटेल्स, कारण रिपोर्टिंगमध्ये वेळ लागतो.
हं.
त्याच्यामुळे ते आतापर्यंत भरलेल्यांमध्ये एवढे निकाली निघालेले आहेत. तर हे दोन तीन दिवसामध्ये.
हं. वर ज्यांचं पूर्णतः कुठल्याही ह्या अर्जाचं काही पूर्णतः समाधान कधी हो होणार नाही, कारण त्याच्या काही पॉलिसी डिसिजन असतात, काही धोरणात्मक निर्णय घेणं अपेक्षित असते, काही न्यायालयीन प्रक्रिया असते. पण ज्याचं समाधान झालं त्याचं आम्ही समाधान व्यक्त करायलाही काही लोक येणार आहेत की ज्यांचं खरोखरच काम झालेलं आहे, असे पण लोक त्या दिवशी म त्यांनी स्वतःहून सांगितले की आम्ही येऊन आमचं समाधान झालं हे सांगण्याची आमची तयारी आहे. असे पण काही जे काही पर्सेंटेजमध्ये लोक असतील ते पण येतील आणि हे लाभ पण वाटप करणार आहोत. टेबल तर माझ्या सगळे वीस टेबल असणार आहेत खाली. त्याच आपण चर्चा केल्याप्रमाणे सकाळी नऊ वाजेपासून इन प्लेस असतील आणि अकरा वाजतापासून आपला जनता दरबार होईल. जे किती त्या दिवशी ज्याचं लागले दोन तीन चार काय जे काही संपेपर्यंत शेवटचा टोकन नंबर होईपर्यंत माननीय पालकमंत्री महोदय थांबतील. म्हणजे आम्ही काय केलं आहे, एक स्प्रेडशीट तयार करून दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः भरतात त्या त्या डिपार्टमेंटच्या. आत्तापर्यंत त्यांनी भरलेले आहे सातशे एकोणसाठ अर्ज टोटल झाले होते, मग नंतर काही वाढले ते त्याला टोकन नंबर दिला नव्हता, त्यापैकी एकशे पासष्ट निकाली निघाले आहेत आजपर्यंत.
हं. हं.
चौऱ्याण्णव शिल्लक अर्ज आहेत. आता या पाचशे चौऱ्याण्णव मोर दॅन फिफ्टी पर्सेंट अर्ज पण हे निकाल निघाले आहेत पण भरले नाही.
तर सर्वात जास्त कोणत्या विभागाचे अर्ज
महसूल विभागाचे आहेत
जिल्हा
अर्ज आहेत.
पुन्हा आव्हान.
आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करण्यात येते की सर्व नागरिकांनी जसं वीस तारखेला येऊन मोठ्या प्रमाणावर अर्ज केले, तक्रारी मांडल्या, नाही वीस फे फेब्रुवारीला, तसेच अठ्ठावीस तारखेला पण सकाळी नऊ वाजल्यापासून आपले म्हणणे मांडावे असं आपल्याला सर्वांना जनतेला आवाहन करतो.